नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. दिवाणी आणि फौजदारी म्हणजे काय आणि त्यातील फरक काय आहे, दिवाणी म्हणजे नेमके काय याची सर्वसमावेशक व्याख्या करणे कठीण आहे. फौजदारी गुन्ह्यांखेरीज समाजात अथवा व्यक्तींमध्ये उद्भवणारा कोणताही वाद वा तंटा म्हणजे दिवाणी न्यायव्यवस्थेत मोडणारे प्रकरण. व्यक्तिगत किंवा सामाजिक जीवनात माणूस विविध प्रकारचे व्यवहार करत असतो. हे करत असताना त्याचे इतरांशी निरनिराळ्या प्रकारचे संबंध तयार होतात. दोन व्यक्ती किंवा संस्थांमधील परस्पर संबंधातून निर्माण होणारे वाद दिवाणी स्वरूपाचे असतात. उदाहरणार्थ मालक व कामगार, घरमालक भाडेकरू, पती पत्नी पत्नी, विक्रेता, धनको धनको, ऋणको, जमीनदार व कुळ ह्यांच्यातील वाद अथवा तंटे दिवाणी या वादामध्ये मोडतात. विविध प्रकारच्या संबंधांनी प्राप्त होणारे हक्क बजावण्यासाठी न्यायालयामध्ये दाद मागावी लागते. दिवाणी दावे चालवण्याची निश्चित पद्धत दिवाणी प्रक्रिया संहितेत दिलेली आहे. मात्र फौजदारी गुन्ह्यांप्रमाणे दिवाणी तंट्याची नेमकी व्याख्या कोठेही दिलेली नाही. म्हणूनच दिवाणी दाव्याच्या फिर्यादीत वादीला आपला दावा अचूकपणे मांडावा लागतो. फौजदारी खटले आणि दिवाणी खटले ह्या दोन्हीमध्ये भारतीय साक्षीचा कायदा ॲक्ट म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हा लागू होत असतो. परंतु फौजदारी गुन्ह्यां सिद्ध होण्यासाठी लागणारा साक्षी पुराव्यांचा दर्जा आणि दिवाणी दावा सिद्ध होण्यासाठी लागणारा पुरावा यात थोडा फरक आहे. फौजदारी प्रकारात उपलब्ध साक्षी पुराव्यांवरून निःसंशयपणे गुन्ह्याची सिद्धता होत असेल तरच आरोपीस दोषी ठरवले जाते, अन्यथा त्यास फक्त संशयाचा फायदा दिला जातो. दिवाणी दावा जिंकण्यासाठी मात्र हक्क आणि त्याचे हनन एवढ्या दोन बाबी पुराव्यानिशी सिद्ध होणे पुरेसे ठरते. आणखीन एक महत्त्वाचा फरक म्हणजे दिवाणी दाव्यात वादीला पोलीस तपासाचे पाठबळ नसते. फौजदारी गुन्हे हे व्यक्तिगत स्वरूपाचे असले तरी ते संपूर्ण समाजाविरुद्धचे गुन्हे आहेत असे मानून सरकारी यंत्रणा त्याचा तपास करून अभियोगही चालवते. दिवाणी दावा मात्र वादीला स्वतःलाच चालवावा लागतो. प्रचलित न्यायदान यंत्रणा ब्रिटिशांनी स्थापन केली तेव्हापासून दिवाणी दाव्यांसाठी त्रिस्तरीय न्यायालये सुरू केली गेली. ही न्यायालये तालुका आणि जिल्हा पातळीवर असतात. कनिष्ठ स्तर, वरिष्ठ स्तर आणि जिल्हा न्यायालय अशी दिवाणी न्यायालयांची रचना असते. दिवाणी दाव्यांचे मूल्यांकन करावे लागते व त्यानुसार तो कोणत्याही न्यायालयात दाखल कोणत्या न्यायालयात दाखल करायचे ते ठरते. कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश पंचवीस हजार रुपये मूल्यापर्यंतचे दावे लाव चालवू शकतात. त्याहून जास्त परंतु पन्नास हजार रुपयापर्यंतचे मूल्यांकनाचे दावे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीशांपुढे चालतात. जिल्हास्तरीय दिवाणी न्यायालयास अमर्याद मूल्यांचे दावे चालवण्याचे अधिकार दिलेले आहेत.
शिवाय कनिष्ठ स्तर व वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयांनी दिलेल्या निकालाविरुद्ध अपिली न्यायालय म्हणून जिल्हा न्यायालय काम पाहते. म्हणजेच दिवाणी दाव्यात पहिले अपील जिल्हा न्यायालयात आणि दुसरे अपील हे उच्च न्यायालयात होते. मूळ दावा न्यायालयात चालला असेल तर त्याविरुद्ध थेट उच्च न्यायालयात अपील करता येते. अपिली न्यायालय कायदा व तथ्ये या दोन्ही बाबतीत कनिष्ठ न्यायालयाच्या निकालाची योग्यता तपासून पाहू शकते. फौजदारी खटल्यात अमुक मुदतीत दाखल करण्याचे व खटला उभा राहिल्यानंतर तो संपेपर्यंत शक्यतो रोज चालवण्याचे बंधन असते. दिवाणी दाव्यांच्या बाबतीत अशी कालमर्यादा नसल्याने ते दीर्घकाळ किंवा प्रसंगी पिढ्यानपिढ्याही चालू शकतात. केंद्र सरकारने हा विलंब कमी करण्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहितेत काही सुधारणा केल्या आहेत, परंतु त्यामुळे फारसा फरक पडलेला दिसत नाही. दिवाणी दाव्यात प्रतिवादीविरुद्ध अंतरिम मनाई आदेश मिळवणे महत्त्वाचे मानले जाते, कारण असा एकदा आदेश मिळाला की तो कित्येक वर्ष जणू अंतिम आदेश असल्याप्रमाणे कायम राहतो. असा अंतरिम आदेश मिळाला की वादीला लवकर दावा चालवण्यात फारसे स्वारस्य दिसून येत नाही. दिवाणी न्यायदानाच्या बाबतीत मुंबईचे मात्र वेगळेपण आहे. येथे दोन प्रशासकीय जिल्हे व अनेक तालुके आहेत, परंतु अन्य जिल्ह्यांप्रमाणे मुंबईत कनिष्ठ व वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय किंवा जिल्हा न्यायालय असं नाही. मुंबईतील दिवाणी न्यायालये दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार स्थापन झालेली नाहीत. येथे नगर दिवाणी न्यायालय आणि लघुवाद न्यायालय ही दोन्ही मूळ दिवाणी न्यायालये दोन स्वतंत्र कायद्यांनी स्थापन झालेली आहेत. संपूर्ण बृहन्मुंबईसाठी नगर दिवाणी न्यायालय एकच असले तरी ते जिल्हा न्यायालय नाही. त्यामुळे इतर जिल्ह्यातील जिल्हा न्यायालयांप्रमाणे नगर दिवाणी न्यायालयास अमर्याद मूल्याचे दिवाणी दावे चालवण्याचा अधिकार नाही. स्थापनेच्या मूळ कायद्यांनी लघुवाद न्यायालय आणि नगर दिवाणी न्यायालय यांची मूल्यविषयक अधिकार कक्षा ठरवून दिलेली आहे. फौजदारी कायद्यांना कायद्यात गुन्ह्याच्या व्याख्या, चौकशी आणि शिक्षा सांगितलेल्या आहेत. लोकांच्या हक्कांना बाधक होणारी व कायद्याने मना केलेली कृत्ये करणे हा गुन्हा होतो. तसेच अमुक एका कृत्याची उपेक्षा करू नये असे कायद्यात सांगितलेले असता तसे करणे हाही सुद्धा गुन्हा होऊ शकतो. सर्वजन समाजाचा राजा हा प्रतिनिधी असल्याकारणाने एखादा गुन्हा घडल्यास त्यापासून राजाला पीडा होते असे धरून त्या गुन्ह्याबद्दलच्या खटल्यात राजा हा फिर्यादी असतो. गुन्ह्याच्या विरोधात त्याची चौकशी करणं, त्याबद्दल खटला आणि त्याकरता शिक्षा याविषयी नियम या कायद्यात असतात. त्याचप्रमाणे कोणतेही कृत्य केले असता फौजदारी गुन्हा होतो. गुन्ह्याचे अस्तित्व व गुन्हेगाराचा गुन्हा सिद्ध करण्याला काय काय पुरावे लागतात, कर्म ॲक्ट किंवा अकर्म ह्याच्याबद्दल कार्य काय समर्थन केले असता किंवा कोणती सबब सांगितली असता ती कायद्याने मान्य होते, फौजदारी कोर्टाची पद्धत कशी आहे, चौकशीकरता आलेल्या निरनिराळ्या गुन्ह्यांबद्दल कोणत्या दर्जाच्या आणि तऱ्हेतऱ्हेच्या शिक्षा सांगाव्यात ह्याबद्दल गोष्टींचे विवेचन या कायद्यात केलेले असते. तसेच गुन्ह्यांच्या चौकशीकरता कायद्याचे उल्लंघन ज्या मानाने करण्यात आले असेल त्या मानाने न्यायसभांच्या घटना करून त्याचे नियमन करणे, पोलीस लोकांनी शांतता राखण्यासंबंधी नियम घालणे आणि तुरुंगात अंतर्बाह्य व्यवस्था राखणे ही सुद्धा कामे फौजदारी कायद्याने नियमितच होत असतात. काही कृत्ये गुन्हे या सदरात घालून त्याबद्दल दंड किंवा कैद अशा शिक्षा सांगितलेल्या असतात. परंतु वास्तविक पाहता व लोकांच्या गुन्ह्यासंबंधी असलेल्या कल्पनेवरूनही यांना गुन्हे हे नाव देणे बरोबर होणार नाही. आपला हक्क दाखवून रहदारीस हमरस्ता बंद ठेवणे किंवा त्याची दुरुस्ती न करणे, धुराड्यातून पुष्कळसा काळाकुट्ट धूर सारखा चालू राहू देणे किंवा नीट व्यवस्था न ठेवता घराला आग लागू देणं, हमरस्त्यावर मोटारीला कायद्याने घालून दिलेल्या मर्यादेबाहेर वेग देणं ही वरील प्रकारची उदाहरणे आहेत. त्यांना छोटेसे गैरवर्तनाचे अपराध किंवा ताबडतोब निकालाचे गुन्हे असं म्हणता येईल. फौजदारी व दिवाणी कायदा यांचे क्षेत्र कधीकधी परस्परव्यापी होते. काही कृत्ये किंवा अकृत्ये ही अपकृत्ये होऊन गुन्ह्याच्या सदरात पडतात व याच अपकृत्यांबद्दल नुकसानभरपाईचाही दावा आणता येतो. इंग्लिश न्यायपद्धतीखेरीज इतर युरोपियन न्यायपद्धतीत गुन्हेगारास शिक्षा दिल्याच्या योगाने दिवाणी दाव्यांना बाद येऊ नये अशाविषयी काळजी घेण्यात येते व दिवाणी व फौजदारी भरपाई एकाच वेळी करण्यात येते. म्हणजे ज्यावेळी राजाविरुद्ध गुन्ह्याला शिक्षा सांगण्यात येते त्याचवेळी त्याच निकालात वादीला नुकसान भरपाई देण्याचा हुकूम होतो. फौजदारी खटल्यात वादीला नुकसान भरपाई देणे म्हणजे दिवाणी व फौजदारी प्रतिकार एकाच वेळी आणि एकाच चौकशीत पुढे आणणे हे हल्लीच्या इंग्लिश कायदेशास्त्रात अपवादात्मक आहे. येथे पुन्हा दावा आणून न्याय मिळवणे हे वादीवरच सोपवले जाते.
तुम्हाला वरील माहिती आवडली असल्यास नक्की एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.